नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Reva ही rama आणि Akshay झोपलेले असताना रूममध्ये येते आणि अर्थाला त्या पाळण्यामधून घेते आणि तिची जी काही कपड्यांची बॅग असते तीसुद्धा घेते आणि आपल्या रूममध्ये ती गुपचूप घेऊन जाते. आणि तेवढ्यात रमाला जाग येते तर रेवाने अर्थाला बाजूला ठेवलेले असते आणि मुद्दाम जी काही ती बास्केट असते त्यामध्ये एक बाहुली आणि ते अर्थाला जे दुपटे असते त्यामध्ये गुंडाळलेले असते आणि मुद्दाम रमाला घाबरवण्यासाठी ती त्या बाहुलीला त्या बॅगमध्ये ठेवते. तेव्हा रमाला जाग येते. अर्था ही काही त्या पाळण्यामध्ये नसते म्हणून rama उठून बाहेर येते आणि Reva मात्र ते बास्केट घेऊन आपल्या रूममध्ये जात असते. तर लगेच rama तिला अडवते आणि थांब Reva असे म्हणते, अर्था कुठे आहे असे विचारते. तेव्हा Reva मात्र खूपच घाबरते आणि rama लगेच घाईने ती बास्केट रेवाच्या हातातून घेते आणि त्यामध्ये उचकते. तर त्या दुपट्यामध्ये एक बाहुली गुंडाळलेली असते. तर rama घाईने घाबरूनच रेवाला विचारते की Reva अर्था कुठे ते सांग. तेव्हा मात्र Reva ही जोरजोराने हसायला लागते. तर तेवढ्यात रमाला जाग येते, कारण rama हे अर्थाच्या काळजीपोटी तिला पडलेले स्वप्न असते आणि ती लगेच घाईने अक्षयला उठवते. तेव्हा रमाला अर्था तेथे दिसते. तर Akshay म्हणतो की काय गं, काय झाले, स्वप्न पडले का वाईट काही? तेव्हा Akshay म्हणतो की अगं अर्था येथे आपल्या जवळच आहे. तो लगेच तो तिला पिण्यासाठी पाणी देतो. rama अक्षयला म्हणते की Reva आल्यापासून मला खरंच खूप भीती वाटते, ती अशी शांत बसणाऱ्यातली नाही. तिने अर्थाला तर Akshay म्हणतो की अगं ती काही करणार नाही, तू नको इतकं टेन्शन घेऊ, आपण कसे तिला काही करून देऊ असा विचार करू नकोस, हे घे पाणी घे आणि जरा शांत हो. तेव्हा रमाचे लक्ष अर्थाकडेच असते. अर्था मात्र मस्त झोपलेली असते आणि तो रमाला शांत झोपायला सांगतो. त्यानंतर इकडे Reva ही रूममध्ये येते आणि सगळीकडे ते रूममध्ये बघत असते आणि विचार करते की या लोकांनी तर माझे सर्व सामान येथेच ठेवलेले आहे, कारण आता मला याची गरज नाही, कारण अगोदरची Reva मी कधीच मागे सोडून आले. आता ही Reva जबाबदार मुकदमांची जबाबदार सून म्हणून लगेच आपला पदर कमरेला खोचते आणि कपाटातील काही कपडे काढून ती एका गाठोड्यात बांधते आणि आता या घरातील सर्व लोकांचा असाच मी पुढे पुढे करून विश्वास संपादन करणार आणि एक चांगली सून बनून दाखवणार, कदाचित रमापेक्षा सुद्धा चांगली सून म्हणून खूपच खुश होत असते. आणि जे भिंतीवर तिचे फोटो लहानपणीचे लावलेले असतात तर फोटो फ्रेम सुद्धा काढते आणि सगळ्यात अगोदर मी ज्या जुनी Reva होती तिचा एकही अंश या घरामध्ये नाही ठेवणार असे म्हणत असते. जेव्हा ही जुनी Reva जाईल तेव्हाच न-, नवीन Reva जन्माला येईल. आणि आपले पहिले जे सर्व जुने सामान कपडे वगैरे असते ते सर्व उचलते आणि ते सामान खाली घेऊन येत असताना तिचा पायरीवरून पाय घसरतो आणि जोरात ती खाली पडते. आणि त्याच वेळेस Akshay पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आलेला असतो. Akshay तिच्याजवळ येतो आणि अरे बापरे, झाली का तुझी नाटकं सुरू असे म्हणतो. किती रंग बदलते सिंग. तर Reva म्हणते की अरे Akshay किती वाईट बोलतोस रे, मला माहिती आहे की तुला माझ्याबद्दल राग आहे. तर Akshay म्हणतो की तो राग आयुष्यभर राहणारच आहे, फक्त यापुढे तू लक्षात ठेव की माझ्या बायकोला आणि आमच्या मुलीला अर्थाला जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी कुठल्याही थराला जाऊ शकतो, कुठल्याही थराला मी जाऊ शकतो, त्यामुळे तू लक्षात ठेव की त्यांना त्रास द्यायचा नाही. तेव्हा Reva कशीबशी उठते. तू जसा विचार करतो तसे काही घडणार नाही, मी कुणाला त्रास देणार नाही, तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. Akshay ला मात्र खूप हसू येत असते. तर Akshay म्हणतो की बिचारा माझा भाऊ अडकला. आणि हे बघ Reva, तू कितीही पटवून देण्याचा प्रयत्न केला तरीही सुद्धा तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, निदान मी तरी नाहीच नाही. कशी बाई आहेस ग तू, अगोदर तो अथर्व, नंतर मी आणि आता माझा भाऊ, कसे तुला इतके जमते शी शी. ते असो, आणि एक गोष्ट तू लक्षात ठेवायची की तू फक्त येथे उभी आहेस कारण मला माझ्या भावाला पुन्हा दुःखात लोटायचे नाही म्हणून. तुला असे वाटत असेल की तू पुन्हा आलीच आणि मी घरात सगळ्यांना परत त्रास द्यायला सुरुवात करेन, पण माझे तुझ्यावर बारीक लक्ष असेल हे तू लक्षात ठेव. आणि जर माझ्या बायकोला त्रास दिला तर गाठ माझ्याशी आहे तो दिवस तुझ्या या घरातला घरातला नाही तर जगातला शेवटचा दिवस असेल, हे लक्षात ठेव. Reva मात्र काही उत्तर देत नाही आणि खाली मान घालते. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी Reva ही मस्त तयार होते आणि तुळशीची पूजा करत असते. सीमा फक्त एकटक तिच्याकडे बघत असते. तर rama पूजेसाठी तिचे पूजेचे ताट घेऊन येते आणि सीमाला कोशून म्हणते की आई, तर सीमा बोट करून Reva ला दाखवते. rama तर हे सर्व बघते, दोघींना खूपच हसू येते. rama म्हणते की काय बघते मी हे, दोघी आणखी मोठमोठ्याने हसू लागतात आणि rama म्हणते की आई खरंच खूप हसायला येते. सीमा म्हणते की मला सुद्धा खूप हसायला येते, हसू नाही तर मग काय करू, हे नाटक बघून हसायलाच येते. आणि हे सर्व काय चाललंय, तर Reva मस्त तुळशीच्या झाड म्हणजे वृंदावनला प्रदर्शनं सुद्धा घालत असते, अगदी एक चांगली होण्याचे गुण ती दाखवत असते. सीमा म्हणते की अगं rama, हिंदीमध्ये एक म्हण आहे माहिती आहे का, सो चुहे खाकर बिल्ली हज को गई, त्यातील हा प्रकार आहे rama. rama तर खूप मोठमोठ्याने हसते आणि सीमाला म्हणते की हे बघा पदर बिदर सुद्धा घेतलाय आणि दोघी खूप हसत असतात. तर तेवढ्यात Reva चे लक्ष rama आणि सीमाकडे जाते. Reva लगेच म्हणते rama सॉरी, आज मी तुझ्या अगोदर नंबर लावला, पण माझी पूजा झालीच आहे, माझे झाल्यानंतर तू कर. सीमा आणि rama खूपच हसू लागतात. त्यानंतर पार्वती आजी पेपर वाचत असते आणि Reva त्यांच्यासाठी मस्त चहा घेऊन येते. आई आजी चहा घ्या. आणि rama तेवढ्यात रूममधून बाहेर येते आणि हे सर्व बघत असते. तर आजी विचारते की Reva काय तू चहा केला? Reva म्हणते की हो आई आजी. Reva म्हणते की आई आजी पिऊन तर बघा. तर rama ला खूप हसू येत असते. आजी म्हणते की मला आई आजी वगैरे म्हणू नकोस आणि तो चहा तू घेऊन जा. आणि आई आजी rama ला आवाज देऊन चहा आणण्यासाठी सांगतात. तर Reva म्हणते की आई आजी प्लीज तुम्ही चहा पिऊन बघा, तुम्हाला जर नाही आवडला तर तुम्ही परत रवा rama ला आणण्यासाठी सांगा, माझी काही हरकत नाही. तर आजी ही rama वर ओरडते आणि rama माझ्यासाठी चहा कर असे सांगते. तेव्हा rama म्हणते की हो आई आजी. तर Reva म्हणत असते की आई आजी प्लीज नका ना वागू माझ्याबरोबर असे, मला मान्य आहे मी तुम्हाला हर्ट केले, पण मी खरंच सांगते की मी स्वतःला बदलवले, खूप ठेचा खाल्ल्या मी. तर आजी म्हणते की मला त्याच्याशी काही घेणे देणे नाही, तुझ्या काही जखमा दिलेल्या आहेत त्या अशा एक कप चहा पाजून भरणाऱ्यात नाही. rama ने इतका चांगला स्वयंपाक करून अजूनपर्यंत माझे मन जिंकू शकली नाही, मग तू एक कप चहाने ते जिंकणार का?
Reva म्हणते की मान्य आहे, मी सुद्धा नाही जिंकू शकणार, पण एक गोष्ट तर आपल्यामध्ये कॉमन आहे. आजी म्हणते की आपल्यात काय, कोणती? Reva म्हणते की आपण एकाच क्लासच्या आहोत, त्यामुळे आपल्या आवडीनिवडी सारख्याच असतात. I mean या अगोदर होत्या, परंतु आत्ताची माहिती नाही, कदाचित त्या बदलल्या असतील. आजी म्हणते की मला वायफळ बडबड तुझी ऐकायची नाही. तर Reva म्हणते की आजी वायफळ बडबड नाही माझी, मी फक्त तुम्हाला माझा मुद्दा सांगते, मी खरंच प्रयत्न करते, मी तुम्हाला प्रॉमिस करते की ज्या चुका मी अगोदर केल्या त्या पुन्हा नाही करणार, आणि प्लीज तुम्ही तो चहा घ्या म्हणून चहा घेण्यासाठी ती आजीला आग्रह करते. तर आजी शेवटी चहा घेते आणि not bad, दोन चार व महिने तुला मुकदमांच्या घरचा आराम करा करायला मिळाला नाही, परंतु निदान चहा तरी तू व्यवस्थित केला आणि करण्यासाठी शिकली. रमाला मात्र हे सर्व ऐकून खूप हसू येत असते. आजी म्हणते की तुझ्यासाठी ही अचिव्हमेंट महत्त्वाची नाही, परंतु तू बदलली हे सिद्ध करण्यासाठी हे पुरेसे नाही. असो पुरे. आणि rama ही किचनमधील काम झाल्यानंतर आतमध्ये येते. Akshay हा आर्थ्याला झोका देत असतो, तर रमाला खूप हसू येत असते. Akshay विचारतो की काय गं rama, काय झाले हसण्यासाठी? rama मात्र जोरजोराने हसतच असते आणि ते पण तोंड दाबून दाबून. Akshay म्हणतो की काय गं, काय हसतेस? तर rama म्हणते की तुम्हाला जर सांगितले तर तुम्ही सुद्धा हसाल. Akshay म्हणतो की rama सांगशील का पटकनी की काय झाले ते? तेव्हा rama म्हणते की तुम्हाला माहिती नाही, मी रेवाला अगोदरपासून ओळखते आणि Reva तर आज सकाळी लवकर उठून साडी नेसून तुळशीची पूजा केली. आई आणि मी इतक्या इतक्या हसलो आणि त्याच्यानंतर रेवाने आई आजीला चहा करून दिला. मी तर खूपच हसले, मला कंट्रोलच होत नव्हते म्हणून मी आत पळून आले. Akshay फक्त एकटक बघत असतो. तर rama म्हणते की काय हो तुम्ही का असे बघता? मी आईशपथ सांगते की मला असे वाटले सुद्धा नव्हते की Reva असे काहीतरी वागेन कधीतरी. Akshay म्हणतो की जे नको ते आता घरात चाललेले आहे आणि काही नाही, तिचे हे सर्व नाटक आहे, तिला फक्त लोकांना त्रास द्यायचा असतो, तिची असेल स्पर्धा, दुसरं काय नाही. तर rama विचारते की कुणाशी? माझ्याशी नाही हो, मी तर तिच्या खिसगिनतीत सुद्धा नाही. तर Akshay म्हणतो की अगं ते अगोदर, आता तू तिच्या वरचढ आहेस, तू मुकादमांची सून आहे, Akshay मुकादमची बायको आहेस, याचा तिला राग येतो. rama म्हणते की हो असले तरी मी तिच्यावर हक्क नाही गाजू शकत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ती सुद्धा आता Reva राजाध्यक्ष नाही, ती Reva Abhishek मुकादम आहे. काल ती सांगत होती, ऐकले नाही का हो तुम्ही? आणि काय हो तुम्ही पण ऐका, हे तुमच्याच भल्यासाठी आहे, तुम्ही सुद्धा तिचे मोठे दीर आहात, त्यामुळे कसे की दीर भाऊजाई यामधील नातं असं खेळीमेळीचे असायला हवे. आणि rama अक्षयकडे बघून खूपच हसते. तर अक्षयला राग येत असतो. rama म्हणते की तोंड बघा तुमचे. तर Akshay म्हणतो की चल, ते तर सर्व अशक्य आहे. तर rama म्हणते की बापरे, आणि डोक्याला हात लावते. त्यावर rama ही अक्षयला म्हणते की हे सर्व झाले आता, पण त्या दोघांवर आपल्याला आता बारकाईने लक्ष ठेवायला हवे, सावध राहायला हवे Abhishek दादांपासून आणि रेवापासून सुद्धा. Abhishek दादांनी या घरातून जायच्या अगोदर जे काही केले आणि आता जे काही करून आले त्यामुळे आपण त्यांच्यावर फारसा विश्वास फारसा तर नाहीच, पण अजिबातच विश्वास नाही ठेवू शकत. रेवाला तर मी ओळखतेच, Abhishek भाऊजींना तर तिने पूर्ण तिच्या बाजूने करून घेतलेले आहे. तरीसुद्धा आपण आपला थोडासा राग बाजूला ठेवून Abhishek दादांना सांभाळून घ्यावे लागेल, पण ते सुद्धा सावधपणे. मी असे म्हणत नाही की सगळे विसरून जा, पण तरीसुद्धा त्यांचा विचार करायला हवा. आपलेच आहे ते, तुमचाच भाऊ आहे, त्यामुळे आपल्याला हे सर्व करावेच लागेल, पण ते पण लक्ष ठेवून. तर Akshay म्हणतो की हो, मी अभ्याशी यावर बोलतो. त्यानंतर इकडे Abhishek आपल्या रूममध्ये असतो, मोबाईलमध्ये काहीतरी बघत असतो. तेवढ्यात Akshay हा टकटक थोडा दरवाजाचा आवाज करतो आणि स्माईल करून विचारतो की येऊ का आतमध्ये? तर Abhishek मान डोलून हो बोलतो. तेव्हा Akshay हात पुढे करून अभिनंदन असे म्हणतो. तेव्हा अभि हा विचार करत त्याच्या हातामध्ये हात देतो आणि thank you म्हणतो आणि Akshay ला म्हणतो की बस ना, मला तुला काहीतरी विचारायचे. आणि Akshay हा खाली बसतो. तर अभि त्याला विचारतो की अभिनंदन तुलाही मनापासून वाटते की जलस्वी म्हणून उगाच आपले काहीतरी? Akshay म्हणतो की का, असे काही नाही. तर अभि म्हणतो की रेवाशी माझे लग्न झाले म्हणून. तेव्हा Akshay म्हणतो की अभि ऐकून घे, कारण हे सर्व इतकं सुपरफेशन नसते. तेव्हा अभि म्हणतो की Reva अगोदर तुला आवडायची, पण रेवाने तुला नकार दिला, रेवाने तुला नकार दिला म्हणून तुला रमाशी लग्न करावेच लागले. अभिनंदन जर तुला करायचे असेल तर ते मनापासून कर, आणि जर तुझ्या मनामध्ये जर काही सुरू असेल आणि तुला एखादी मुलगी आवडायची तिच्याबरोबर अभ्याचे लग्न कसे काय झाले तर तसा विचार तुझ्या मनात असेल तर ते सुद्धा सांग. तर Akshay म्हणतो की तसे काहीच नाही, खरंच असे विचार माझ्या मनात सुद्धा येत नाही आणि तसा विचार मी का करू, माझ्या आयुष्यामध्ये rama आहे, तिच्याबरोबर मी सुखात आनंदात आहे आणि मुळात Reva आणि माझ्यात तसा काही फार मोठा पास्ट नव्हताच, आमच्यात तसे काही फार घडलेले सुद्धा नव्हते, त्यामुळे हा विषय तू पुन्हा पुन्हा काढू नकोस, आता तरी खास करून काढू नकोस. तुझे लग्न झाले वो त्या रेवाशी, तुझी बायको आहे ती, त्यामुळे हा विषय तर तू तिच्यासमोर काढू नको, तिच्या भावना तुझ्या भावना दुखावू नकोस, तुमच्या भावनेचा रिस्पेक्ट करा. मी जे काही सांगतो ते तुला कळते का? हा विषय प्लीज नको काढत जाऊ. तुला एका जोडीदाराची गरज होती आणि रेवाच्या रूपाने ती जोडीदार तुला मिळाली. ऑल the best, आनंदात सुखात राहा आता आणि जमले तर दारूपासून सुद्धा लांब व्हा. आणि अभिनंदन बोलून Akshay तेथून निघून जातो. अभि मात्र मनात विचार करतो की हा जरी नाही म्हणत असला तरी अभिनंदन करतो आणि ते म्हणताना तो मात्र खुश दिसत नाही. याचा अर्थ तू जलस झालाय हे तू दाखवत नाही. असो, पण मला आनंद या गोष्टीचा आहे की आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा तुला हरवले, त्यामुळे असाच तू जळत राहण्याची सवय करून घे, त्रास कमी होईल. त्यानंतर इकडे rama ही कपड्यांच्या घड्या घालत असते. Reva येते आणि काय ग rama, एकटी एकटी काय करते, मी सुद्धा मदत करते म्हणून ती सुद्धा त्या कपड्यांच्या घड्या घालू लागते. तेव्हा rama तिच्या हातातून कपडे घेते आणि काही गरज नाही, माझे मी करते असे म्हणते. तर आई आजी हे सर्व बघत असते. rama रेवाला म्हणत असते की मला माहिती नाही की तू येथे परत का आलीस, मला माझे काम आणि जबाबदाऱ्या दुसऱ्यावर ढकलायला नाही आवडत. तेव्हा Reva म्हणते की rama अगं असे काय करते, मी सगळ्यांना तेच सांगते की मी खरंच बदलले, थोडा तरी माझ्यावर विश्वास ठेवा. तर rama म्हणते की विश्वास, आपण या विषयावर बोलायलाच नको आणि मला वेळ सुद्धा नाही तुझ्याशी बोलायला, खूप कामं आहेत मला. तर Reva म्हणते की अगं आपण एक काम करू, आपण सर्व जबाबदाऱ्या वाटून घेऊ, तू खाली जा, अर्थाकडे बघ, मी तोपर्यंत हे काम करते. हे सर्व बघून पार्वती आजी विचार करते की Reva इतकी समजूतदार आणि जबाबदार केव्हापासून झाली? मग बघूयात की हा उत्साह किती दिवस टिकून राहतो. Reva काम करत असते आणि rama फक्त तिच्याकडे बघतच असते. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये हा बँडवाल्यांना घेऊन येतो आणि मोठमोठ्याने ते बँड वाजू लागतात. तर लगेच आजी म्हणते की हा सर्व काय प्रकार आहे? तर Abhishek हा आनंद Akshay यांना डान्स करण्यासाठी पुढे ओढत असतो. तर आजी म्हणते की बंद करा. तर अ, अभि लगेच म्हणतो की आजी, हे सर्व तर तुम्ही माझ्यासाठी करायला अगोदरच हवे होते, परंतु तुम्ही नाही केले, कारण मी लग्न करून घरात आलो तरच सुद्धा तुम्ही माझे अभिनंदन नाही केले. तेव्हा Akshay म्हणतो आत्ता तू बँड वाजवतो, नंतर दारू पिशील, नंतर नाचशील, धिंगाणा घालशील, मग आम्ही ते सर्व तुझे सहन करायचे का? तेव्हा Abhishek आपल्या खिशातून दारूची बॉटल काढतो आणि दारू पिण्याचा माझा आत्ता प्लॅन नव्हता, पण तू म्हण-, म्हणत असशील तर मी तर मी पितो म्हणून अभि दारू प्यायला लागतो. तर सीमा म्हणते की अभि, तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.